जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
25 डिसेंबर ऐतिहासिक बुद्धमूर्ती स्थापना 71वा वर्धापन दिन धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. संस्थेचे ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शन लाभलंय. Reporting trustee chairman advocate Subhash Jaunjale, trustee राष्ट्रीय उपाध्यक्ष, स्टाफ ऑफिसर हेडक्वार्टर प्रमुख SK Bhandare, तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष जगदीश गवई, डॉक्टर राजाराम बडगे, अरुण पोळ, महाराष्ट्र अध्यक्ष UG Borade, Samata Sainik Dal officer DM Acharya, Dadasaheb Bhosale, lieutenant general PS Dhoble, Pune जिल्हा पूर्व अध्यक्ष BG घाटे व त्यांची पूर्ण कार्यकारिणी, पुणे महानगर अध्यक्ष राजरत्न थोरात व त्यांची पूर्ण कार्यकारिणी, पिंपरी चिंचवड महिला अध्यक्ष मंदाताई गजरे यांनी स्त्री मुक्ती दिनानिमित्त व्याख्यान दिलं. पुणे महानगर अध्यक्ष सुनीताताई रोकडे व त्यांची पूर्ण कार्यकारिणी हजर होती. इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्रकाश ओव्हाळ, स्वागत अध्यक्ष राधाकांत कांबळे, सूत्रसंचालन दलितानंद थोरात, रवींद्र अभंग, पुणे जिल्हा पश्चिम यांनी मांडलं. देहूरोड पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे सर यांच्या हस्ते करण्यात आलं. समता सैनिक दलाने मानवंदना देऊन नेत्रदीपक मनोवेधक संचलन केलं. वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध मैदानी खेळांचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड बुद्धविहारापर्यंत भिक्खू संघ, समता सैनिक दल, आदरणीय doctor Bhimrao Saheb Ambedkar reporting trust chairman advocate Subhash Jojale साहेब यांच्या समवेत भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर खंडू माळवे, गाव उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.